नमस्कार, भाग्यश्री जायका यात्रा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गाजराचा पारंपरिक पद्धतीने हलवा. मी आधी एक किलो गाजर घेतलेले आहे आणि ती नळाखाली स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता आपण गाजराची साल काढून घेऊया. आज आपण इथे गाजराचा पारंपरिक अशा पद्धतीने हलवा करणार आहोत. आता मी इथे पूर्ण गाजराची साल काढून घेणार आहे. त्याची पूर्ण माती निघायला हवी, जेणेकरून हलव्यामध्ये असं कचकचपणा वाटू नये. आता मी गाजराचे देठ काढून घेणार. पूर्ण असे गाजराचे देठ काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला किसायला ते हलके जाईल. आता मी इथे पूर्ण गाजर असे जाडसर किसणीने किसून घेणार आहे. आता मी पूर्ण असे गाजर इथे किसून घेते आहे. जाडसर असा किस झाला की हलवा असा दाणेदार होतो. बघा, पूर्ण जाडसर असा किस किसलेला आहे. गाजर पूर्ण किसून झालेले आहे. आता मी इथे चाकूच्या साहाय्याने काजू बदामाचे काप करून घेणार आहे. बारीक बारीक असे काप आपल्याला मध्यम आकाराचे करून घ्यायचे आहे. एक वाटी असे काजू बदाम मी इथे घेतलेले आहे. यामध्ये आपण आणखी असे ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकतो. आता मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये तूप एक वाटी टाकून घेणार आहे. तूप गरम होताच मी काजू बदाम त्यामध्ये परतून घेणार आहे. थोडेसे असे आपल्याला परतून घ्यायचे आहे, जास्त असे लालसर करून घ्यायचे नाही आहे. मी इथे काजू बदाम काढून घेतलेले आहे. आता त्याच तुपामध्ये मी किसलेला गाजर परतून घेणार आहे. पूर्ण असा गाजराचा किस मी त्यामध्ये टाकून घेणार आणि चम्मचच्या साहाय्याने पूर्ण किस असा त्याला परतून घेणार. किसलेला गाजर टाकून असं छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाला की दहा मिनिटे त्याला छान शिजू द्यायचं आहे. बघा, आता गाजरे गाजराचा कलर चेंज होतो आहे, त्याचं पाणीही आटलेलं आहे.
आता आपण त्यामध्ये दोनशे ग्राम साखर टाकून घ्यायची आहे. साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाणात कमी जास्त आपण करू शकतो. आता मी इथे चम्मचच्या साहाय्याने पूर्ण त्याला चांगलं असं परतून घेणार आहे. त्याला ढवळत राहायचं आहे. दोन ते चार मिनिट आपण त्याला ढवळलं की त्याचा कलर चेंज होऊ लागतो आहे. आता त्यामध्ये मी अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहे. छान अर्धा लिटर दूध मी इथे टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घेणार आहे आणि पुन्हा त्याला आपल्याला असं छान असं पूर्ण दूध आटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे. आता मी इथे अर्धी वाटी मिल्क पावडर टाकणार आहे. मिल्क पावडरच्या जागी आपण खोवा पण टाकू शकतो. मी इथे मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. त्याला असं दोन ते तीन मिनिट त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काजू बदामचे काप टाकून घ्यायचे आहे. पौष्टिक असा हलवा आपला तयार झालेला आहे. हिवाळ्यामध्ये प्रत्येक घरात केला जाणारा पदार्थ म्हणजे गाजराचा पारंपरिक पद्धतीने हलवा. गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला गाजराचा हलवा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा. धन्यवाद.